बघा आम्ही आता नोंदणी बंद करतोय. चला लवकरात लवकर बघा, ज्यांच्या कोणाला जमले असेल पाच मिनिटं नाव नोंदणी चालू आहे.
चला जमलेल्या गाड्या सर्व जाऊ द्या.
आई एकविरा खानावले बघा काल्याचा ग्रुप वांगणी स्टेजच्या डाव्या बाजूला आहे आणि तिकडे स्टेजच्या मागे पाटील सुद्धा खानावले.
बघा हेमंत चव्हाण यांच्या सुंदर असा वडापाव त्या ठिकाणी, पैसे द्या खा. गाडी आली बा पाहिजे, सुंदर शर्यत चालू आहे.
हा पेंडिंगचा निकाल बघा पंचांनी बघून उजवी साईड दिले दत्ता राजाराम मध्ये कशेले हे बिंदोरचे गुलालचे मानकरी, आपलं अभिनंदन.
उजवी
बघा इकडे रेल्वे इंजिन निघाला.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड आहे. धन्यवाद.
बघा आमच्या डाव्या साईडून एकच नाव आहे, दिविशा संदीप फुलावरे वजीर ग्रुप बारणे साईड डावी. दोन बादल्या पंधरा हजार रक्कम त्या बिंदोर त्यांच्या मैदानात जोर पाहिजे. बिंजोड बिंदोर दिविशा संदीप फुलावरे आणि वजीर ग्रुप बारणे साईड डावी. आणि फक्त दहा मिनिटासाठी बिंदोर नाव, दहा मिनिटात जोड झाला नाही त्याचं नाव काढून घेतील आता. दत्ता राजाराम मध्ये कशेले विजयाबद्दल दोनशे रुपयाचा इनाम, धन्यवाद.